आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. चला जाणूया नदीला या अभियानाअंतर्गत चला आपला गाव, आपला परिसर प्रदूषण मुक्त आणि सुंदर बनवूया. झाडे लावा झाडे जगवा असा वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पजोमा शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि गावकरी यांच्यासह शाळेपासून कासाडी नदी किनारी पायी दिंडी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या हातात वेगवेगळ्या जातींची झाडे घेऊन रॅली काढली. यावेळी सहा हजार झाडांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन श्री अरविंद पुंडलिक म्हात्रे, माननीय नगरसेवक पनवेल मनपा यांनी केले होते. वृक्षारोपण करण्यासाठी आवश्यक ती वृक्ष कंपनीने पुरवठा केली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते जांभळाची झाडे लावून करण्यात आले. तसेच पुंडलिक म्हात्रे, डॉक्टर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मुसळधार पावसात भिजत आमदार बाळाराम पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व्यक्तींनी यावेळी वृक्षारोपण केले. चिखल, पाऊस, खराब रस्ता याची तमा न बाळगता विद्यार्थ्यांनी सुद्धा वृक्षारोपण केले. वृक्ष लागवड ही आज काळाची प्रमुख गरज असून प्रत्येकाने एक तरी झाड लावले पाहिजे अशी उपस्थितांनी भावना व्यक्त केली. वाढत्या तापमानामुळे पृथ्वीवरील जीवन धोक्यात आले आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे अत्यावश्यक असल्याचे मत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना प्रमुख मान्यवरांनी व्यक्त केले. प्रमुख मान्यवरांनी व्यक्त केले. त्याबरोबर या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी शिक्षकांनी प्रचंड मेहनत घेतली होती. त्यामुळे त्यांनाही संस्थेतर्फे सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका मोहिते मॅडम, श्री किशोर पाटील तसेच शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, गावकरी, कंपनीचे अधिकारी, नेते मंडळी इत्यादी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.
या पद्धतीनं कासाडी नदीच्या बाबतीत आम्ही मंडळी सातत्यानं प्रयत्न करतोय. म्हणावं तसं यश अजून येत नाही, पण त्या दिशेनं प्रयत्न मात्र नक्कीच चालू आहेत. ग्रीन ट्रिब्युनलनं, एन जी टीनं ज्या ठिकाण ज्या पद्धतीनं हा मुद्दा उचलून धरलेला आहे आणि त्यासाठी एम आय डी सीतील विविध कारखान्यांना या ठिकाणी निधी वगैरे देण्याचा आदेश दिलेले आहेत, त्या निधीचा उपयोग लवकरच या ठिकाणी मुंबई I I टीच्या माध्यमातून जे प्लॅनिंग आहे त्याप्रमाणे करण्याचा आम्हा मंडळींचा प्रयत्न आहे. ते करत असतानाच लोकसहभागातून या परिसरामध्ये वृक्ष वाढले पाहिजेत ही धारणा आमची आहे. आपण ज्या परिसरात आहोत त्या ठिकाणी अतिशय चांगली ग्रीनरी जी दिसते ती ग्रा गणेश घाटाची उभारणी ज्यावेळेस नावडा ग्रामपंचायतीनं केली त्यावेळेस आम्ही मंडळींनी लावलेली चारी झाडं आहेत. खरं तर या ठिकाणी एक झाड नव्हतं, पण आज माझ्या माहितीप्रमाणे दोन तीनशे झाडं तरी या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येने आहेत.
आता सात हजार झाडं लावण्याचा जो उपक्रम आहे तोही चांगल्या पद्धतीनं त्याचं जतन करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी निश्चित करू. पण शेवटी आपण यंदा अनुभवलं की एकंदर ग्लोबल वॉर्मिंगचं संकट किती तीव्र असू शकतं त्याची झलक आपण बघितली. बिहार, उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये आजही उष्णतेच्या लाटेमध्ये हजारभर लोक गमावलेले आहेत. देवदर्शनासाठी म्हणून आपली मंडळी अयोध्या, काशी, गया या पट्ट्यात जात आहेत आणि त्या ठिकाणच्या प्रचंड उष्णतेनं घायाळ होत आहेत. आपल्या परिसरामध्ये देखील चाळीस बेचाळीसचा टप्पा तापमानानं ओलांडला. तर या विभागाला एकतीस बत्तीसच्या वरती टेम्परेचर माहिती नव्हतं, पण आज दहा अंशाची वाढ कलाकलानं झालेली आहे आणि जी अवस्था आपली ह्या वर्षी झालेली होती उष्माघातानं, त्याच्यापेक्षा प्रमाण जर वाढलं तर नक्कीच आपल्याकडे उष्मा उष्माघातानं बळी जातील अशी परिस्थिती आहे. या साऱ्याला उपाय एकच आहे की आपण वृक्षराजीचं संवर्धन केलं पाहिजे, झाडं लावली पाहिजेत, झाडं जतन केले पाहिजे, आहेत ती झाडं तुटणार नाहीत, मरणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. आणि त्या दिशेनं आज आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या मुहूर्तावर हा कार्यक्रम होतो. मी मनापासून अभिनंदन साहेब, भालेराव साहेब, सहा आणि साऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि या झाडांचं जतन करण्याचं नियोजन निश्चितरित्या आम्ही मंडळी करून घनदाट वृक्षराजी जशी रोटरीच्या पनवेलच्या गार्डनमध्ये उभारलेली आहे तशी त्या ठिकाणी होईल असं नियोजन.
काल महाविकास आघाडीचे नेते प्रशांत पाटील यांचं दुःखद निधन झालेलं आहे, तर नक्की त्यांच्या संदर्भात काय भाव श्रद्धांजली?
आपण बघितलं परवा दिवशी आपण बघितलं होतं महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या मेळाव्यामध्ये वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये त्यांनी रात्री साडेसात वाजता भाषण केलं. कार्यक्रम संपेपर्यंत ते उपस्थित होते आणि दुसऱ्या दिवशी दुपार सकाळी दाताची ट्रीटमेंट घेण्यासाठी नेरूळमध्ये त्यांच्या डेंटिस्टकडे ते गेले असताना त्यांच्या दवाखान्यात ट्रीटमेंट चालू असतानाच त्यांना दरदरून घाम आला आणि जे डेंटिस्ट आणि त्यांच्या असिस्टंटनी त्यांना अपोलोमध्ये नेलं. अपोलो हॉस्पिटलमध्ये पोचले तरी जी परिस्थिती होती ती फारशी आशादायक नव्हती. मी स्वतः त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि मी डॉक्टरांशी बोललो. कुटुंबियांच्या सूचना होत्या की मेडिकल रिपोर्ट कोणाशी शेअर करू नका, म्हणून डॉक्टरांनी फारसं काही डिटेल्स सांगितलेलं आहे. पण जी परिस्थिती होती ती दिसत होती की प्रशांत पाटील यांचं वाचणं अवघड आहे. दुर्दैवानं काल त्यांचं निधन झालं. एक अतिशय धडपड्या कार्यकर्ता या निमित्तानं पनवेल उरण परिसरानं गमावलेला आहे. प्रकल्पग्रस्तांच्या विविध प्रश्नांवर आक्रमकपणानं आंदोलन करणारा हा कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेसला नव्या मुंबईच्या आणि उरणच्या पक्षामध्ये खऱ्या अर्थानं गती देण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. आमचा महाविकास पनवेल उरण महाविकास आघाडीतला एक सख्यसाथी बाळाने हिरावून घेतलेला आहे. त्यांच्या आत्म्यात शांती लाभावी
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.